नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर यावर्षी पितृपक्ष हा 17 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबर तर या कालावधीमध्ये असणार आहे. आणि या कालावधीमध्ये, या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या कालावधीमध्ये असे म्हटले जाते की आपले पितर हे पृथ्वीवर येत असतात आणि त्यामुळेच या 15 दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या होतील तितक्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. यासोबतच या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या पितरांसाठी आपल्याला काही दानधर्मही करायचे आहे. तर कोणते दानधर्म करायचे आहेत, कोणत्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षामध्ये स्त्रियांनी या 5 वस्तूंचे दान नक्की करायला हवे. तर यामुळे पितर प्रसन्न होतात. तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षामध्ये या वस्तूंचे दान करू शकतात. तर यामुळे पितर तृप्त होऊन धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोष मुक्तीसाठी एक उत्तम संधी असते. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन इत्यादी करतो. पितर खुश होऊन आशीर्वाद देतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबामध्ये कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षामध्ये 5 वस्तूंचे दान करू शकता. तर या दानामुळे तुमचे पितर तृप्त होणार आहेत. तर या व्यतिरिक्तही तुम्ही अधिक दानही करू शकता. पितर तृप्त झाल्यावर ते तुमच्या धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. पितर जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबामध्ये कलह, आजारपण, धनहानी, आर्थिक संकट, संतानाचा अभाव तर या गोष्टी होत असतात. तर या पितृपक्षामध्ये सर्वांनीच या काही गोष्टींचे दान अवश्य करायला हवे. तर बघा, केळी. तर केळी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळ्यांचे दान करायला हवे. केळ हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळ्याच्या झाडाची पूजा देखील केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत आणि पितर केळ्यांचे दान प्रकार प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपला वंश धन्य करतात. त्यानंतर दही. तर दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान नक्की करा. तर दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनामध्ये स्थिरता मिळावी म्हणून दही दान केले जाते. त्यामुळे तुम्ही या पितृपक्षामध्ये दह्याचेही दान करू शकता. त्यासोबतच पांढऱ्या मिठाईचे दान पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात.
तर पितर प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात. तर या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नयेत म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितरांना पांढऱ्या वस्तूंचे दान करतात. श्वेत रंग हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि त्यामुळे ते प्रसन्न होतात. त्यानंतर लागवडीचे पान. तर पितरांची कृपाप्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजेच पानाचे बीड. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल. त्यानंतर दक्षिणा. तर दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. तर येथे दक्षिणाचा अर्थ धन किंवा पैशांनी नसून तर तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजेच भांडे जसं की कटोरा, लोटा, ताट वगैरे दान करू शकता. तर या वस्तूंचे आपल्याला या पितृपक्षामध्ये दान करायचे आहे. तर अवश्य सर्वांनी या पितृपक्षामध्ये या वस्तूंचे दान करा. नक्कीच तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.